N Bharat News Network.
नमस्कार, सोलापूर जनदर्पण न्यूज चॅनलच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात आज आपण सोलापूर शहरात श्री प्रतिष्ठानच्या वतीनं संपूर्ण पद्मशाली समाजात युवक हृदय सम्राट म्हणून नावरूपास आलेले आणि अखिल भारतीय राष्ट्रीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा यांना आपण भेटण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पहिल्यांदा मी श्रीनिवास भाऊ संघा यांचं अ, जनदर्पण न्यूज चॅनलच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात पहिल्यांदा स्वागत करतो.
नमस्कार.
अ, यांचा परिचय करून द्यायचा म्हणजे की जेण्या गेल्या दहा पंधरा वर्षापासून सामाजिक क्षेत्रात वेगवेगळे उपक्रम राबवून पद्मशाली समाजाला एकसंघ करण्यासाठी आणि युवकांना वेगळ्या म्हणजे आपल्या अं, व्यसनमुक्त मार्गावर आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सोलापूर शहरात मार्कंडे रथोत्सवाची आणि दरवर्षी मिरवणूक निघते, पण दरवर्षी मिरवणुकीत एक वेगळा आगळा वेगळा ठसा श्रीनिवासभाऊ संघाने राखून दिलेला आहे. कारण दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचं रोषणाई मार्कंडे रथात सादर करून मार्कंडेयांचं भक्ती त्यांनी सादर करण केलेलं आहे. पहिल्यांदाच ज्या वेळेला म- मार्कंडे रथात अं, भाऊ संघाने आपल्या रथाची मिरवणूकमध्ये सहभाग घेतला त्यावेळेला सगळ्यांनी आश्चर्य व्यक्त केलं, कारण आपला समाज एवढं मोठा असताना सुद्धा कधी आपण एवढा मोठा धामधुमात आपण कधी मिरवणूक काढला नाही, काय नाही. पण ज्या वेळेला भाऊ संघाने एक विशिष्ट पद्धतीचं अं, म- आपण यात्रेत काय तर संकल्प असावा म्हणून त्यांनी ज्या वेळेला धार्मिक पद्धतीचं जेव्हा नियोजन केलं त्यावेळेला सगळेच जण आकर्षित झाले. ही त्यांची कारकीर्द आहे. या व्यतिरिक्तही त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. सध्या एकोणतीस तारखेला पद्मशाली ज्ञाती संस्था जी सोलापुरातील बहुसंख्येने असलेल्या पद्मशाली समाजाचा अध्यक्ष, पाच विश्वस्तांची निवड होणार आहे. या निवडीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत आणि काही जण मा- मागच्या वर्षीचे जे टर्ममधले अ, विश्वस्त असतील, अध्यक्ष असतील, ते सुद्धा इच्छुक आहेत. पण समाजाला ज्या पद्धतीनं गती यायला पाहिजे त्या पद्धतीनं गती मिळत आहे का हे सर्व समाज बांधवांना माहीतच आहे. मी या ठिकाणी विशेष करून श्रीनिवासभाऊ संघा यांना का आमंत्रित यासाठी केलं की श्रीनिवासभाऊ संघाच्या मनात पद्मशाली समाजाचा अध्यक्ष कसा असावा याबाबत त्यांचं मनोगत घेण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. भाऊ नमस्कार पुन्हा एकदा.
नमस्कार अण्णा.
की मला एक सांगा भाऊ की आता तीन वर्षासाठी अध्यक्षपदाची निवड होणार आहे आणि पाच वर्षासाठी विश्वस्त मंडळांची निवडणूक होणार आहे. पहिल्यांदा अध्यक्ष पाच जो तीन वर्षाचा असतो तो कसा असावा आणि तुमच्या मनात काय नेमकं संकल्पना चालू आहे?
नमस्कार.
आता दोंता साहेबांनी जसं म्हणल्यासारखं पद्मशाली समाजाचं अध्यक्षाचं निवड आहे एकोणतीस तारखेला. पद्मशाली समाजाचे अध्यक्ष अध्यक्ष ह्या पदासाठी जे व्यक्ती काम करतात त्या पदावर बसलेल्या व्यक्तीला समाजातील प्रत्येक घटकातील प्रत्येक व्यक्ती तो समाजातील सर्वश्रेष्ठ व्यक्ती असं या भावनेनं त्यांना बघितला जातो. जसे की एखाद्या आपल्या कुटुंबातील एखादे वडील असतील आपले, जे आपलं कुटुंब चालवतात, आपल्या प्रत्येक अडीअडचण असू द्या, समा घरातील कुठलंही एज्युकेशन असू द्या, डेव्हलपमेंट असू द्या, चांगल्या व्हायचं निर्णय घेण्याची क्षमता व आपल्या कुटुंबाला कसं पुढे न्यायचं, जसं वडील ती जिम्मेदारी पार पाडतात तसंच अध्यक्षांचाही तो जिम्मेदारी असतो, जेणेकरून समाजाला कसं पुढे नेलं पाहिजे. समाजातील जे युवा पिढी आहेत, जे भरकटलेले आहेत, त्यांना कसं समाजात आणणे, त्यांना जिथं जिथं उद्योगधंदे नाहीत त्या उद्योगधंद्याला कसं मार्ग लावता आलं पाहिजे.
हम्म.
समाजात सगळ्यात जास्त लोकसंख्या बघायला गेलं तर आजच्या डेटला कामगार वर्ग आहे.
हम्म.
कामगार वर्गाच्या उन्नतीसाठी काय करता येईल, समाजात वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे घटकातले लोक आहेत, प्रत्येकांना समाजात सामावून घेणे. आणि ज्यावेळेस तुम्ही समाजातील प्रत्येकाला सामावून घेता, समाजाला एकत्र बांधण्याचा प्रयत्न करता, त्यावेळेस समाज कुठल्याही प्रकारच्या डेव्हलपमेंट असू द्या किंवा कुठल्याही अडचणीला वंचित राहणार नाही, सगळे अडचण दूर होतील. कारण ज्यावेळेस एक कुटुंब सोबत असतो त्यावेळेस कुटुंबाच्या ताकदीसमोर कुठलीही अडचण येत नाही.
हम्म. येत नाही. मग आपला अध्यक्ष आता तीन वर्षासाठी निवड होणार आहे.
हम्म.
तुम्हाला असं वाटतंय की, की समाजातील जो आत्ताचा विद्यमान अध्यक्ष आहे तो सक्षम आहे का किंवा अन्य दुसऱ्याला नवीन अध्यक्ष नेमावा असं तुम्हाला वाटतंय?
हम्म. नाही, जे आता समा एकोणतीस तारखेला मीटिंग आहे, समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती बसणार आहेत. आतापर्यंत अनेक काय काय कार्य झाले त्या कार्याचा अहवाल तिथे सादर केले जातील, त्यावर सगळे समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती बसून एकरूपानं निर्णय घेतील. बस एवढीच अपेक्षा करतो की आतापर्यंत समाजाचा जो काम झालंय समाज अध्यक्ष म्हणून किंवा आजपर्यंत समाजाचं डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं झालंय, पण इथून पुढे समाजात समाज अध्यक्ष म्हणून जे कोणी असतील त्यांनी इलेक्शन हा वोटिंग पद्धतीनं झाला पाहिजे. हा लोकशाही आहे.
हम्म.
वोटिंग पद्धतीनं झालं तर कुठल्याही व्यक्तीला समाजाचं त्याला कुठल्याही पदासाठी काम करण्यासाठी तो स्वतंत्र असतो. आणि समाजातले अनेक लोक जो चांगला काम करतो तो समाजाच्या डेव्हलपमेंटसाठी, परिवर्तनासाठी, हितासाठी, तळागाळापासून ते चांगल्या व्यापारी वर्गापासून ते एज्युकेशन पासून अशा अनेक क्षेत्रात आहे ना जो व्यक्ती काम करतो असं व्यक्तींना जनता जनार्दन हे निवडून देतात.
हम्म.
कारण जनतेला माहित असतो की कोण समाजसेवा काम करतो, काय करतो. अशाच पद्धतीनं आता जे आहे वोटिंग पद्धतीने इलेक्शन झाला पाहिजे. इथून पुढं आणि प्रत्येक भागात, जसं की तुम्ही म्हणता आज पद्मशाली समाज सोलापुरात पाच लाख लोकसंख्या आहे, एक शहर अध्यक्ष पूर्ण चार ते पाच लाख लोकसंख्यांना कव्हर करू शकत नाही.
बरोबर.
त्यासाठी आपल्याला काय करावं लागतो, जसं की तुम्ही दोनशे घराला एक अध्यक्ष बनवा, ज्या कारण दोनशे ते तीनशे घरांना त्यांना छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात.
हम्म.
ते छोटे मोठे प्रॉब्लेम्स त्यांनी त्यांच्या स्थानिक लेवलला अडीचशे ते तीनशे दोनशे घरांच्या आपण बॉडी बनवलं, त्यात अकरा जणांची बॉडी असते. त्या दोनशे घरातल्या लोकांना कुठल्याही प्रकारचं
हम्म.
समाजातील चांगलं उत्सव असू द्या किंवा एखादं सामाजिक क्षेत्रातलं काम असू द्या किंवा त्यांना संसारिक जीवनात येणारी अडचण असू द्या किंवा त्यांना उद्योगधंद्यात असू द्या, त्यांच्या लेकरांना शैक्षणिक क्षेत्रात अडचण येऊ द्या, असे प्रत्येक अडचण त्यांनी त्या समाज अध्यक्ष म्हणजे दोनशे घरातल्या अध्यक्षांना ते मांडू शकतात, कारण ते प्रत्यक्ष तिथंच असतात.
हम्म. हम्म.
ते अध्यक्ष त्यांच्याकडनं होता येईल ते प्रयत्न करतात, नाही झालं तर ते समाजाच्या अध्यक्षापर्यंत पोहोचतात.
बरोबर.
अशा पद्धतीनं आपण काम केलं तर समाजातील प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत आपण पोहोचू शकतो.
बरोबर.
ज्यावेळेस आपण अशा पद्धतीनं काम करतो, एखादा आपला छोटासा कार्यक्रम जरी राहिला, मॅक्झिमम सोलापुरातून आपले पदाधिकारी दोन दीड ते दोन हजारचे पदाधिकारी असतात आणि जेणेकरून कोणालाही कुठल्याही प्रकारच्या
हम्म. बरोबर.
अडचणीत त्यांना त्रास होणार नाही, ते अडचण सोडवण्यासाठी सोपं सोपं मार्ग बी होईल आणि जीवनात डेव्हलपमेंट पण होईल.
हम्म. अडचण येणार नाही.
ह्या पद्धतीने काम केलं पाहिजे.
बरोबर. आता तुम्ही म्हणलं की आता या अध्यक्षांनी पुढच्या कालावधीत काय योजना आहे तुमची ते आपल्याला कळालंय की छोटे छोटे गल्ली असेल किंवा वार्ड असतील त्या ठिकाणी पद्मशाली समाजाचा एक प्रतिनिधित्व असावा, तो अध्यक्षासारखा वागावा आणि ते त्याची अडचण समाजाच्या अध्यक्षाकडे पोहोचून तो सुटावा, अशी तुमची प्रामाणिक मागणी आहे. या पद्धतीचं जर कार्य झालं तर अनेक जण इच्छुकांची जी संख्या आहे ते पण कमी होईल आणि त्यांच्या मनातलं जे इच्छा आहे ते पूर्ण होईल. दुसरा अजून एक प्रश्न असा आहे की पद्मशाली समाजाची मोठ्या प्रमाणात स्थावर मालमत्ता आहे, त्या ठिकाणी काही आपला जो स्मशानभूमी आहे तो आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणी इतर समाजाचे लोक अतिक्रमणात म्हणजे हळूहळू अतिक्रमण करतात. आपण एकेका इंचासाठी बांधत असतो घरातलं, मग आपल्या समाजाची एवढी मोठी इस्टेट आहे त्या ठिकाणी अतिक्रमणमध्ये आपली जागा जात आहे, मग याकडे समाजाच्या अध्यक्ष आणि विश्वस्तांनी कसं पाहावं?
नाही, आपल्या समाजाचा एक इंचही जागा कोणीही कब्जा करू नये.
हम्म.
आणि जर आपल्या समाजाच्या जागेवर किंवा कुठल्या गोष्टीवर जर कोण अतिक्रमण करत असेल, समाज हा खूप मोठी आहे, आपण सगळ्यांनी मिळून तो अतिक्रमण हटवूही शकतो.
हम्म.
आणि जिथं जिथं समाजाचं स्थावर मालमत्ता आहे त्या स्थावर मालमत्तेचं डेव्हलपमेंट कसं करता येईल, जेणेकरून त्या डेव्हलपमेंट मधून जे समाजातील ज्यांची अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्यांना त्या उत्पन्नातून त्यांची प्रगती कसं करता येईल, पुन्हा त्या पाच सहा महिन्या वर्षात त्यांची प्रगती होईल, असं निरंतर समाज जिथं जिथं स्थावर मालमत्ता आहे तिथं सर्वसामान्यांच्या जीवनाचं उदरनिर्वाह आपण घडवू शकतो. अनेक समजा जिम आहेत लेकरांना खेळण्यासाठी.
हम्म.
आज आपल्या सोलापुरात शिकायला येणारे लेकर आहेत, त्यांना कमी दरात राहायला, कमी पैशात राहायला व्यवस्था करून आपण बांधून देऊ शकतो. एखादं आज अनेक मंगल कार्यालय आहेत, आपण त्या मंगल कार्यालयात समाज बांधवाला दोन हजार रुपये पाचशे रुपये मध्ये आपण त्यांना मंगल कार्यालय उपलब्ध करून देऊ शकतो, कारण तो समाजाचा प्रॉपर्टी आहे.
हम्म.
म्हणजे अनेक ठिकाणी जिथं जिथं स्थावर मालमत्ता जो सध्या स्थिरतेत आहे तिथं काही केलं जात नाही, जिथं ओपन जमीन आहे ते येणाऱ्या पिरियडमध्ये डेव्हलपमेंट होईल.
सध्या आहे. हम्म. आता आपण युवजन संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहात. येत्या एकोणतीस तारखेचं बैठक आहे, त्या बैठकीला आपण उपस्थित राहणार आहात का?
हो, एकोणतीस तारखेला मी उपस्थित राहीन.
आपण उपस्थित राहिल्यानंतर आपलं मत त्या ठिकाणी आपण मांडणार आहे का?
हो, त्यावेळेस सगळ्या समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती येतील, सगळ्यांशी चर्चा करून आपण आपलं जे काय
जर यदा यदा कदाचित जर तुम्हाला पंच म्हणून जर आपल्याला जर घेतलं, मग आपली भूमिका काय असणार आहे तिथं?
हा
म्हणजे ज्यावेळेला अध्यक्षाची निवड असेल, विश्वस्तांची निवड असेल, त्यासाठी जर पंचाची म्हणून भूमिका अखिल भारतीय अध्यक्ष म्हणून जर तुम्हाला नेमणूक केली, मग समाजाच्या बाजूची तुमची काय नेमकं ध्येय धोरण करून तुम्ही विश्वस्त आणि अध्यक्षांची नेमणूक करणार आहे?
समाजाच्या भवितव्यासाठी जे कोण विचार करतील, समाज कसं पुढे जाईल, जे कोणी याच्यावर विचार करतील
हम्म.
त्याच्यासोबत आम्ही सगळे पंच म्हणून राहू. आणि आम्ही जे कोण इच्छुक उमेदवार असतील, जे कोण इच्छुक पदाधिकारी असतील, समाज अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, ह्या त्या अनेक पद आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, बाबा तुम्ही समाजाच्या डेव्हलपमेंटसाठी काय करणार आहे, आतापर्यंत तुमच्याकडे समाजाचे पद होते, तुम्ही त्या पदात पदावर असताना तुम्ही काय काय समाजासाठी डेव्हलपमेंट केलात, काय काय कार्यक्रम केलात.
हम्म.
समाज खूप मोठा सोलापूर शहर आहे, सोलापूर शहरातील कुठल्या कुठल्या भागात जाऊन समाजाच्या लोकांना तुम्ही भेटलात, समाजाच्या लोकांची काय प्रश्न आहेत, काय अडचण आहेत. आज अनेक लोकांना अनेक अडचणी येतात.
बरोबर.
हा पूर्व भागात पद्मशाली समाज म्हणजे एकदम गरीब समाज, असे आपल्या अनेकांचे जागे बळकवले जातात, असे छोटे मोठे घरगुती अनेक प्रॉब्लेम्स आहेत.
बरोबर.
हे असे अनेक प्रॉब्लेम समाजातले लोक समाजाचा अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडेच बघितला जातो. त्यानंतर ना सगळे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, नगरसेवक हे सगळे नंतर ना सर्वात प्रथम जर कोण समाजाला दिशा देणारे व श्रेष्ठ व्यक्ती ठरणारे कोण असतील तर त्या समाजाच्या पदावर बसणारे व्यक्ती असतात.
बरं. दिशा दिशा देणारा म्हणून. हम्म.
आता या आपण म्हणलं की समाजातील बाजू हे सक्षमपणे मी जे जे असतील त्यांच्यासाठी मी सपोर्ट करणार आहे. मला एक अजून एक छोटंसं विचारायचं की ज्या वेळेला आपलं मार्कंडेय समाज मंदिरात जे हे बैठक घेणार आहे, एक छोटासा जागा आहे, कारण त्या ठिकाणी चारशे पाचशे माणसापेक्षा जास्त बसणार नाही. समाजाची अध्यक्ष निवड म्हटलं की पाच हजार दहा हजार लोकांची लोकसंख्या आपल्या समाजातले बांधव त्या ठिकाणी येत असतात. मार्कंडेय मंदिरात घेऊन कम म्हणजे दडपशाही किंवा आम्ही जे करेल तेच योग्य अशा पद्धतीचं नियोजन चालू आहे का, असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, तसं तर मला काय वाटत नाही, कारण आतापर्यंत अनेक मिटिंग मार्कंडेय मंदिरातच झालेत.
हम्म. हम्म.
तो आपली परंपरा आहे. आप तुम्ही बघत असाल सोलापुरात आपले एकच मंदिर आहे, मार्कंडेय मंदिर. आपण सगळे श्रद्धेनं आस्थेनं आपण परमेश्वरापाशी जातो आणि तिथं मंदिरात जर अध्यक्षपद निवड करत असतील तो चांगलीच गोष्ट आहे, कारण परमेश्वराच्या समोर ते पद डिक्लेअर केलं जातो आणि जे कोणी त्या पदावर बसतील, पद डिक्लेअर होईल, त्यांनी त्या परमेश्वरासमोर शपथ घेऊन काम करतील आणि निरंतर हा चालूच आहे, जेणेकरून अनेक अध्यक्षपद हे मंदिरातच झालेले आहेत.
मार- मार्कंडेय मंदिर झाले. मला मागचा जे जुना अनुभव असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून विशिष्ट व्यक्तीच त्या ठिकाणी आपलाच अध्यक्ष असावा, आपलेच विश्वस्त मंडळ पदाधिकारी असावा, अशी दादागिरीची नियोजन करून त्यांनी त्यांची नेमणूक करतात. मग यंदा तुम्ही जर तिथं उपस्थित राहिलात, याला काय नेमका तुमची बाजू कसं असणार आहे?
नमस्कार. माझं सरळ आणि स्पष्ट एकच मत आहे, वोटिंग पद्धतीनं समाज अध्यक्ष हा निवडला पाहिजे. हा पारदर्शक असतो, इथं कोणाचीही गडबाजी चालत नाही, कोणाची हुकुमशाही चालत नाही, कुठल्याच प्रकारचा समाजावर वर्चस्व कोणाचाच नसणार आहे. कारण ज्यावेळेस वोटिंग पद्धतीनं तुम्ही अध्यक्ष निवडता, आज तुम्ही मागील एक महिन्याखाली जर पद्मशाली समाजाचा अध्यक्ष निवडलं गेलं, बघायला गेलं तर भिवंडीत तुम्ही चौकशी करा, साठ ते सत्तर हजार एक लाखची लोकसंख्या आहे तिथेही आपल्या पद्मशाली समाज बांधवांचा.
हम्म. बरोबर.
मागच्या वेळेस तिथं इलेक्शन पद्धतीने वोटिंग झालं, अठराशे वोटिंग होते, अक्षरशः तिथल्या स्थानिक इलेक्शन सुद्धा फेल ठरले. लोकसभे विधानसभेपेक्षाही सुंदर पद्धतीने इलेक्शन झालं. प्रत्येक नागरिकाला समाजाच्या हितासाठी, समाजाच्या भवितव्यासाठी जो जो इच्छुक उमेदवार पॅनल होते त्यांना प्रत्येकांना प्रत्येकाला समजून सांगावं लागलं.
हम्म.
तुम्ही जे म्हणता की आता विशिष्ट एका समाजाचं वर्चस्व चालतो, साहेब हा वर्चस्व संपतोच वोटिंग पद्धतीनं.
हम्म.
भारत हा स्वतंत्र देश आहे, इथं हुकुमशाही नाही, हे लोकशाही पद्धतीनं भारत चालतो. आमचं एवढंच मत आहे, मी अनेक वर्षापासून म्हणतोय आपण सभासद व्हावं आणि वोटिंग पद्धतीनं समाज अध्यक्ष निवडलं गेलं पाहिजे. आणि समाज अध्यक्ष ज्यावेळेस वोटिंग पद्धतीनं निवडला जातो ना, त्यावेळेस समाजाची प्रगती कोणीही रोखू शकत नाही, कारण जनता जनार्दनानं त्यांना मता मतं टाकून त्यांना निवडून दिलेला असतो आणि त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात मुलाखत घेतलं पाहिजे की तुम्ही येणाऱ्या पिरियडमध्ये या दोन ते तीन वर्षामध्ये समाज अध्यक्ष म्हणून तुम्ही ज्या पदावर बसता तुम्ही किती तास समाजाला वेळ देणार आहे, समाजाच्या कुठल्या कुठल्या घटकेत कुठल्या कुठल्या भागात काय काय काम करणार आहे, समाजाचे किती प्रश्न आहेत, स्थानिक लेवलला कुठल्या पक्षाकडे तुम्ही मांडणार आहे, कुठल्या मुख्यमंत्रीकडे मांडणार आहे, प्रश्न कसं सुटतील. अनेक बेरोजगार आहेत,
बरोबर, त्यांना काम
अनेक बेरोजगार आहेत. आज राजकीय क्षेत्रातील लोकांना जर बघायला गेलं, स्वतःच्या मत जर मी पद्मशाली समाजाबद्दल बोलायला गेलो तर मला मत पडणार नाही, दुसऱ्या समाजाचे मला लांब ठेवतील, अशा भावना ठेवणारे अनेक लोक आहेत.
नाही
पण प्रत्येकाची ओळख त्यांनी ह्या पद्मशाली समाजात जन्मला म्हणून त्याची ओळख आहे. त्याला कुठल्याही राजकीय क्षेत्रात त्याला कुठलं पद दिलं गेलं, कुठलं तिकीट दिलं गेलं कोणालाही, तर त्याला त्या समाजाची लोकसंख्या किती बघितली जाते ते बघूनच त्याला ते तिकीट दिला जातो.
पद्मशाली. बरोबर.
असं प्रत्येक लोकप्रतिनिधीपासून प्रत्येक व्यक्तीचं काम आहे समाजाच्या हितासाठी काम केलं पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी न जगता समाज कसं पुढे जाईल.
हम्म
समाज म्हणजे हे आपला कुटुंब आहे, आपली ओळख ही समाज आहे आणि सर्वस्व समाज आहे. तुम्ही जगातल्या कुठल्याही कोपऱ्याला जावा, तुम्हाला पहिला विचारला जातो तुमचं नाव. ज्यावेळेस तुमच्या नावानं तुमचा समाज कळत नाही ना, त्यावेळेस तुम्हाला तुमची जात विचारली जाते.
हम्म तेव्हा ते पुन्हा
आज तुम्ही आरक्षण बघितलं तर ओबीसी आरक्षण, एसबीसी आरक्षण, राजकीय आरक्षण सुद्धा आहे. म्हणजे त्या त्या संख्येच्या हिशोबानं शैक्षणिक क्षेत्रात अनेक भागात
ते ते बरोबर, म्हणजे नियोजन
हे बघितलं जातं. आणि तुम्ही कितीही मोठं व्हा, तुम्ही त्या मोठं झाल्यावर तुम्हाला विचारला जातो, बाबा अरे मी श्रीनिवास संघा, श्रीनिवास संघा, अरे श्रीनिवास संघा कुठल्या जातीचा आहे. मग त्याला श्रीनिवास संघा मोठं झाला हा विशेष नसतो, श्रीनिवास संघा कुठल्या जातीचा आहे हे त्याला माहिती घ्यायची असतो, कारण तो आपल्या जातीचा आहे का नाही. कारण जातीवर प्रेम प्रत्येकाला असतो. जात म्हणजे आपली
आत्मा आहे.
आत्मा आहे आणि आपण सगळे एका झाडाचे फांटी आहोत, बीज आहोत.
बरोबर
मार्कंडे ऋषी जे आहेत हे चिरंजीव आहेत, त्यांचे वंशज आहोत आपण सगळे.
बरोबर बरोबर, तुम्ही म्हणलेलं बरोबर आहे. कारण एकोणतीस तारखेला आपण सभेमध्ये सहभागी होणारच आहात, त्यामध्ये आपली बाजू आपण सक्षमपणे मांडणारच आहात. पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या नवीन अध्यक्ष आणि विश्वस्तांची नेमणूक त्या ठिकाणी होणारच आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे लोकशाही पद्धतीने जर झालं तर सर्वात सर्वोत्तम आणि चांगल्या पद्धतीने पद्मशाली समाजाची प्रगती होते हे आपल्या संभाषणातून समजून आलेलं आहे. मी आपल्याला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि जनदर्पण न्यूज चॅनलच्या चर्चा तर होणारच. या विशेष कार्यक्रमाला सहभाग घेतला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.